नमस्कार, आज आपण अगदी मस्त असा झटपट होणारा चविष्ट दुधी हलवा बनवतोय. करायला अगदी सोपा असा हा दुधी हलवा आहे. तर त्यासाठी इथे पहा, मी हा एक दुधी घेतलेला आहे. आता ह्याच्या आपल्याला साली काढून घ्यायच्या आणि नंतर तो किसायचा आहे. तर इथे ह्याच्या मी ह्या साली काढून घेतल्या, मध्ये कट करून घेतला आहे म्हणजे किसायला सोपा होईल आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता किसणीवर आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. तर इथे पहा, मी ह्या किसणीवर किसून घेते. दुधी किसल्यानंतर लगेचच आपल्याला करायला घ्यायचं आहे, नाहीतर मग दुधीचा किस काळा पडू शकतो. तो काळा पडू नये ह्यासाठी तो एकतर पाण्यात घालायचा किंवा त्यावर बर्फाचे खडे घालायचे, म्हणजे तो काळा पडणार नाही. पण इथे आपण हा लगेचच करणार आहोत, त्यामुळे मी हा पाण्यातसुद्धा टाकलेला नाही आणि त्यावर बर्फाचे खडेसुद्धा टाकलेले नाहीत, कारण इथे आपण हा लगेच दुधी किसून झाल्यावर लगेचच हलवा करणार आहोत. तर इथे कढईमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि त्या तुपामध्ये सुरुवातीला आपण हे ड्रायफ्रूट्स थोडेसे हलके भाजून घ्यायचे आहेत. मी इथे बदामाचे तुकडे, काजू आणि पिस्ता घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. हलके मंद असे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत आणि इथे मी हे काढून घेतलेत एका प्लेटमध्ये. आणि त्यानंतर परत त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा इतकं परत साजूक तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे दुधीचा किस घालायचा आहे आणि मंद आचेवर अगदी 3 ते 4 मिनटं आपल्याला छान असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा दुधीचा किस मी तुपामध्ये व्यवस्थित परतून घेतला. थोडंसं अगदी चिमूटभर इतकं मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे थोडंसं मीठ नक्की घाला. तर मीठ घातल्यावर छान असं परतून घेतलं आणि त्यानंतर इथे मी साधारण 1 कप इतकं दूध घातलेलं आहे. तुम्ही जितक्या प्रमाणात हलवा करणार असाल किंवा जितका किस असेल त्यानुसार आपल्याला दूध घालायचं आहे. इथे हा जास्त दुधीचा किस नव्हता त्यामुळे मी 1च कप दूध इथे घातलेला आहे. छान असं एकदा चमच्याने हलवून घ्यायचं आणि त्यानंतर 10 मिनिटांनी मी इथे एक अर्धी वाटी इतकी दुधाची पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर घालायची आपल्याला. तुम्ही मिल्क पावडरऐवजी मावा किंवा आपली मलाई असते तीसुद्धा घालू शकता, छान अशी चव येते. पण ते जर काही घालायचं नसेल तर फक्त मिल्क पावडर घातली तरीसुद्धा हलवा एकदम चविष्ट होतो. तर इथे मिल्क पावडर घालून छान असं सगळं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे पहा, एक 10 ते 12 मिनटं आपण झाकण ठेवणार आहोत आणि छान असं हे शिजवून घेणार आहोत.
तर आता इथे 10 मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढून बघते. तर इथे पहा, हे आता व्यवस्थित दूध पण आटलेलं आहे आणि छान असं आपलं हे शिजत आलेलं आहे. तर एकदा चमच्याने हलवून घ्यायचं आणि आता सगळ्यात शेवटी इथे मी साखर घातलेली आहे. तर मी इथे अर्धी वाटी इतकी साखर घातली आहे. तुम्हाला जितकं कमी जास्त गोड हवं आहे त्यानुसार साखर घालायची आहे. आपण इथे मिल्क पावडरसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे मी साखर थोडी इथे कमीच वापरलेली आहे. तुमच्या आवडीनुसार आणि जितकं गोड हवं आहे त्यानुसार इथे साखर घालायची आहे. साखर घातल्यावर छान असं चमच्याने एकदा हलवून घेतलं आणि परत 10 ते 12 मिनटासाठी झाकण ठेवलेलं आहे. म्हणजे छान यातलं दूधसुद्धा आटेल आणि साखरसुद्धा व्यवस्थित मिक्स होईल. तर इथे पहा, व्यवस्थित असं आता हे सुकलेलं आहे, दूध पण बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी इथे मी वेलची पूड घातली पाव टीस्पून इतकी. एकदा चमच्याने परत हलवून घेतलं. तुम्ही पाहू शकता अगदी सगळं दूध ह्यातलं आटलेलं आहे आणि आता व्यवस्थित असं हे सुकं झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे सुरुवातीला ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घेतले होते ते घालायचे आणि एकदा सगळं असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केला आहे. आपला हा हलवा तयार झालेला आहे. आता यावर आपण परत अगदी 10 मिनिटासाठी झाकण ठेवूया, म्हणजे छान असा हा मुरेल, सेट होईल व्यवस्थित आणि नंतर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे पहा किती मस्त असा आपला हा दुधी हलवा तयार झालेला आहे. आपण ह्यामध्ये काहीच मावा वगैरे घातलेला नाही तरी चवीला अगदी अप्रतिम असा हा दुधी हलवा होतो. तर नक्की अशा सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.